नमस्कार सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आपण मागील एका व्हिडिओमध्ये karmayogi भारत अंतर्गत जे सेफ स्कूल सेफ्टीचे प्रशिक्षण आले आहे त्या प्रशिक्षणाचे रजिस्ट्रेशन करावे याबाबत व्हिडिओ बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशिक्षण लॉग इन कसे झाल्यानंतर सुरू कसे करावे, ते पूर्ण कसे करावे, त्यामध्ये असणारे काही प्रश्नांची उत्तरे कशी सोडवावेत व सर्टिफिकेट कसे जनरेट करावे याबाबत बघणार आहोत. आपण आपल्या karmayogi भारत या ॲपवरती लॉग इन करूया आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला हा जो इंटरफेस दिसेल त्यामध्ये प्रथमतः आपल्याला सर्च बारमध्ये जायचं आहे. सर्चमध्ये स्कूल सेफ्टी मग या प्रशिक्षणाचे नाव आपण सर्च करूया. त्यानंतर स्कूल सेफ्टी हे सर्च केल्यानंतर आपल्याला समोरच काही प्रशिक्षण दिसतील. आता मी पहिले पूर्ण केलेले आहे म्हणून इथे डाउनलोड दिसत आहे. त्यातलं जे पहिलं जे प्रशिक्षण आहे स्कूल सेफ्टी हॅझार्ड रिस्क हे प्रशिक्षण आपल्याला करायचं आहे आणि त्या प्रशिक्षणाबाबत पुढे जायचं आहे. ते प्रशिक्षण ओपन केल्यानंतर आपण कंटेंटमध्ये जाणार आहोत. त्या कंटेंटमध्ये ते बघा, पण तुम प्रथमतः तुम्हाला त्या ठिकाणी फायनल असेसमेंट आणि स्कूल सेफ्टी हॅझार्ड रिस्कचे जे काही प्रशिक्षणाचं मॉड्यूल आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आपण त्या मॉड्यूलच्या इथे क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक तास वीस मिनिटाचे व्हिडिओ आहेत ते बघायचे आहेत. काही रिफ्लेक्शन क्विज आहेत आणि काही फायनल असेसमेंटसुद्धा आपल्याला सॉल्व करायचे आहेत. आपण व्हिडिओजवर जाऊया. त्या त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला हे अश अशा पद्धतीने ओपन दिसेल. ओपन करायचे आहे, व्हिडिओ स्टार्ट होतील व व्हिडिओ आपण स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ बघायचे आहेत. कोणताही व्हिडिओ आपल्याला पुढे करायचा नाही किंवा एकदा प्रशिक्षण सुरू केल्यानंतर ते आपल्याला एका बैठकीतच स पूर्ण करायचे आहे. जर आपण मध्येच बंद केलं तर आपल्याला ह्या ठिकाणी सेव्ह होण्याचे ऑप्शन नाही आहे. त्यामुळे आपण एकदा काय प्रशिक्षणातून बाहेर पडलो का पुन्हा आपल्याला पहिल्यापासून हे प्रशिक्षण बघणे बघावे लागते.
Welcome to the e-learning module on school safety, hazard, risk, and vulnerability analysis.
बघा, अशा पद्धतीने हे असे videos आपल्याला येतील.
Click Start to begin the Hello everyone, I'm Meera, a school safety advocate, and I will be your guide throughout this journey.
त्या ठिकाणी स्टार्ट करूया. जे काही या स्क्रीनवर दिसत आहे त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बघायचे आहे. एक खाली खालती काही next म्हणून टॅब आहे, त्या ठिकाणी टॅबवरती click करून आपण हे प्रशिक्षणाचे पूर्ण व्हिडिओ बघायचे आहेत.
In this module, we will explore how to make schools safer for children. By the end of this module, you will be able to identify the steps involved in hazard, risk, vulnerability, and capacity analysis, H R V C A, for schools.
अशा पद्धतीने हे video बघ बघताना कुठेही forward करू नका, कुठेही घाई करू नका, पळवू नका व्हिडिओ. जर ते व्हिडिओ पळवले तर आपलं सर्टिफिकेट जनरेट होताना problem येणार आहेत व पुन्हा पुन्हा आपल्याला हे प्रशिक्षणचे व्हिडिओ बघणे बघावे लागतील.
Explain the role of risk assessment and H R V C A in identifying. Today, we are tackling some crucial topics to ensure our schools are safe and secure for everyone.
हे प्रशिक्षण बघत असताना या ठिकाणी काही आपल्याला quiz क्विजसुद्धा सोडवायचे आहेत. त्या आपण स्टेप बाय स्टेप पुढे बघणारच आहोत. व्हिडिओ पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच पद्धतीने व्हिडिओच्या मध्ये मध्ये सुद्धा काही आपल्याला क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचेही आपण इथे उत्तर वगैरे सर्व दिलेले आहेत.
ह्या ठिकाणी बघा, असेसमेंटमध्ये एक रिफ्लेक्शन क्विज आणि फायनल असेसमेंट असे दिसतात. प्रत्येक रिफ्लेक्शन क्विजमध्ये पाच प्रश्न असतील आणि फायनल असेसमेंटमध्ये दहा प्रश्न असतील. ते सगळे प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचेच आहेत. फायनल टेस्टमध्ये आपल्याला किमान एटी पर्सेंट मार्क मिळणे हे आवश्यक आहेत आणि किमान दहापैकी आठ प्रश्न तरी आपले बरोबर येणं आवश्यक आहे. आपण जे मध्ये काही व्हिडिओज बघताना काही प्रश्न येणार आहेत ते इथे दिलेले आहेत. त्याचे प्रश्नसुद्धा उत्तरंही तेच सगळे दिलेले आहेत. हा एक दुसरी टॉपिक नंतर आपल्याला हा एक प्रश्न येत असतो. आपण जे पाच प्रश्न विचारले जातात रिफ्लेक्शन क्विज त्याबद्दल बघणार आहोत. हा पहिला प्रश्न, दुसरा, असे सर्व प्रश्न तुम्हाला लाईनीत दिलेले आहेत. तिसरा, हा चौथा, पाचवा. पण फायनल असेसमेंटचे जे दहा प्रश्न आहेत ते बघूया. लाईनीत सगळे एक ते दहा प्रश्न आपण दिलेले आहेत. आत्ता ह्या सिरियलमध्ये प्रमाणे जे प्रश्न दिलेले आहेत तसेच तुम्हालाही सोडवताना येतील असं नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघताना किंवा प्रश्नांची उत्तरं सोडवताना जो प्रश्न असेल त्या ठिकाणी तुमचा व्हिडिओ तुम्ही स्टॉप करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी लिहा. असे हे आपले दहा प्रश्नही तुम्हाला मी या ठिकाणी उत्तरांसहित दिलेले आहे. ही उत्तरं टाकल्यास तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी की शंभर टक्के मार्क मिळतील ही गॅरंटी आहे आणि जेणेकरून तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट पटकन तुम्हाला डाउनलोड करता येईल व हा कोर्स पूर्ण होईल यासाठी दिलेले आहेत. व फायनल रिझल्ट आल्यानंतर आपल्याला असेसमेंटचा रिझल्टसुद्धा मिळतो आणि आपल्याला मार्क किती मिळाले आहेत तेही कळतं. पुढे आता आपण जाऊया आणि आपले सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे याबाबत बघूया. आपले कोर्स पूर्ण झाल्यानंतर आपण पुन्हा होमला येऊया आणि त्यानंतर आपण खाली इथे बघा ऑप्शन्स आहे माय लर्निंग. ह्या माय लर्निंगमध्ये आपण गेल्यानंतर आपला इन प्रोग्रेस असलेला जर एखादा कोर्स असेल तो दिसेल व कम्प्लिटेडमध्ये आपल्याला जायचं आहे. त्या कम्प्लिटेडमध्ये आपल्याला हा जो school safety हॅझार्ड रिस्क हा आपल्याला कम्प्लिटेड म्हणून त्या ठिकाणी दिसेल. त्याच ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड आणि सर्टिफिकेट शेअर हे दिसत आहे. सर्टिफिकेट डाउनलोड करूया. जे काही आपले ॲक्सेस असेल ते आपण ॲक्सेस मोबाईलला देऊया आणि आपलं सर्टिफिकेट ताबडतोब काय होत आहे या ठिकाणी डाउनलोड होत आहे. हे प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आपण डाउनलोड करून सेव्ह करून आपल्या मोबाईलमध्ये किंवा त्याचे प्रिंटआउट काढून ठेवू शकतो. धन्यवाद. असेच अनेक व्हिडिओ, शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोचवावा की जेणेकरून त्यांचे हे प्रशिक्षण इझिली पूर्ण होईल. धन्यवाद.